देवा कृणम ब्रह्मणि निवा नैवेद्यं समर्पयामि मध्यपाणि उत्तरापोषणं हस्तमुक्षालं समर्पयामि चन्दननेन क्रोधवर्णं समर्पयामि पूगवलं समर्पयामि थांबोलं समर्पयामि पुदा या पूजा या साग पुण्यार्ते प्रार्थना पूर्वकं नमस्कारोभी

കാരേണർഥം ഏ തത്വമനുരൂപം പ്രകാരു ഉത്രായ ബോ ശുഭതൈ കാരണാ ജമാവൃത പ്രൗദാനമോ രൂപാഹ ആർജニャഹ ഭാഗണാധിപതയ നമഹ സർവാംഗേ സ്താനം സർവയാമി മഹാഭാഗണാധിപതയേ നമഹ മഹാഭാഗണാധിപതയേ നമഹ ഭാഗണാധിപതയ നമഹ സ്ഥാപനാര ദേവ അലങ്കാരാര ദേക്ഷദാം